थांबले तिथं सर.
बोला.
ही कुस्ती आहे ना, 51,000 वरती आमच्या सतीशांना गोरे यांनी पुरस्कृत केलेली आहे.
हा.
पुरस्कृत केले.
बरोबर.
परंतु 1 लाख रुपये माझ्यासाठी एक्स्ट्रा परत दिले.
अरे वा, टाळ्या करा की त्यांच्यासाठी मग. शाबास आहे सतीश शेटवले अण्णा, आपण दिलेलं धन खऱ्या अर्थानं गोरगरिबांच्या पोरांसाठी दिलेलं आहे. हो, दोघांसाठी 5-5 हजार रुपये. आताची कुस्ती झाली, सतीश खरात आणि आशिष वावरे, दोन्ही पैलवान 5-5 हजार माझ्याकडून घेऊन जावा एका वेळेस या दोघं.
आशिष वावरे.
कुस्तीसाठी पंच उमेश गावडे.
सरपंच अशोक राजीवडे यांच्याकडून मावळ केसरी कुस्ती स्पर्धा घेणारे अशोकभाऊ राजीवडे यांच्याकडून दोघांनाही 5-5 हजार, आशिष आणि सतीश. चला, पुढची कुस्ती. आकाश रानवडे, सागर देवकते, पहिला पुकार. आकाश रानवडे, सागर देवकते, दुसरा पुकार. आकाश रानवडे, सागर देवकाते. आकाशाला खड्यावरती. सतीश, ए सतीश, इकडे वळा, बक्षीस घेऊन जा. तुषार शेठ खरात, आदर्श सरपंच उरवडे यांच्याकडून आशिष 51,000 रुपये इनाम आहे आकाश रानवडे आणि सागर देवकातेच्या कुस्तीवरती.
शाबास, धन आणि दानत.
रायगड केसरी पहलवान हनुमंत नांगरे पुढच्या कुस्तीला पंचायत अजून.
अंतिम टप्प्यात मैदान आलेलं आहे, 7 कुस्त्या राहिलेली आहेत.
सागर देवकाते पहिला पुकार. सागर देवकाते गंगावेस तालीम दुसरा पुकार. सागर देवकाते गंगावेस तालीम आलाय का? पैलवान पटपट चला, अजून कुस्त्या बाकी आहेत.
सागर, चल पळत लवकर. आलाय, आलाय.
श्रीनाथ गोरे, प्रतीक देशमुख पहिला पुकार. श्रीनाथ गोरे, प्रतीक देशमुख दुसरा पुकार. चला, चार कुस्त्या चालूच राहणार आहे, त्याला पर्याय नाही. देवकाते चला पटका.
आला सागर देवकाते आखाड्यात आला.
तुषार शेठ खरात, आदर्श सरपंच उरवडे यांच्या.
51,000 रुपये इनाम या कुस्तीवर पंच म्हणून रायगड केसरी एकेकाळचे प्रसिद्ध पहलवान हनुमंतराव नांगरे पंच आहे.
शाबास.
गडदावण्याचे.
शाबास. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पंचाचा निर्णय, गौरव हजारे पैलवान पंचाच्या निर्णयानुसार विजय.
चला, आकाश रानडे हात वर करा. नांदगावचा शिवरात्र तालमीला सराव करतो.